नमस्कार. आज भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या माध्यमातून 9 एप्रिल 2025 ठाणे येथे आम्ही जे जिल्हास्तरावरती जेलभरो आंदोलन करत आहोत, त्या अंतर्गत आज पत्रकार परिषद बोलावली गेलेली आहे. मी शैलेश साळवे, भारत मुक्ती मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्ष या वतीने बोलत आहे. तसेच संजय ढेलपे सर, भारत मुक्ती मोर्चा महाराष्ट्र राज्य प्रशिक्षण महासचिव, तसेच Vishal Padgane sir, Buddhist International Network Thane जिल्हा अध्यक्ष, तसेच आशा साळवे, भारत मुक्ती मोर्चा महिला संघ ठाणे जिल्हा अध्यक्ष, तसेच सिद्धांत बर्वे सर, भारत मुक्ती मोर्चा ठाणे जिल्हा प्रभारी, तसेच रवी रवी सर, बहुजन मुक्ती पार्टी, तसेच भारतीय युवा मोर्चाचे कार्यकर्ते आज आमच्यासोबत आहेत. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की आम्ही 9 एप्रिल 2025 ठाणे येथे जेलभरो आंदोलन पुकारलेलं आहे. हे आंदोलन 9 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आम्ही जमून नंतर तहसील जिल्हाधिकारी ऑफिसकडे आम्ही तो मोर्चा घेऊन जाणार आहोत. तिथे पुढे पुढे जाऊन आम्ही जेलभरो करणार आहोत. जेलभरो करण्याचे मुख्य मुद्दे आहेत की जसं बाबासाहेब असतील, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, इथल्या बीजेपीच्या लोकांनी आज आमच्या महापुरुषांविरोधात पदोपदी त्यांचा अपमान केलेला आहे. त्या अपमानाच्या विरोधात आम्ही आंदोलन करत आहोत. तर ह्या लोकांना अपमान करण्याकरता एवढी म्हणजे ताकद कुठून मिळते किंवा ह्या लोकांना कसलाही धाक राहिलेला नाही आहे. तर ह्या धाक नसल्याचं कारण असं की ईव्हीएममुळे या लोकांना याचं बळ मिळत आहे. ईव्हीएम हा आमचा दुसरा मुद्दा आहे. तर सांगण्याचा दुसरा मुद्दा असा आहे की ईव्हीएममुळे या लोकांना बळ मिळत आहे आणि आम्हाला ईव्हीएमच्या विरोधामध्ये सुद्धा हे आंदोलनाचा मुद्दा आहे. तसेच पुढील मुद्दा ढेपे सर कव्हर करतील ओबीसीच्या जातीय जनगणनेबद्दल.
साथियो, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी संजय डिपे, भारत मुक्ती मोर्चा महाराष्ट्र राज्य प्रशिक्षण सचिव. साथियो, आज जी पत्रकार परिषद भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यामधील उल्हासनगर या शहरामध्ये आयोजित केलेली आहे. तर साथियो, ठाणे जिल्हा हा भारत देशातलाच घटक आहे. तर आमचा जो महत्त्वाचा जो मुद्दा आहे की ओबीसीची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे, कारण आपण लोकशाहीच्या देशामध्ये राहतो आणि लोकशाहीमध्ये सांगितलेलं आहे की जेवढी ज्याची संख्या असेल त्याला त्याचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे.
तर आमची अशी इच्छा आहे की 1931ला शेवटची जी जनगणना झाली होती इंग्रजांच्या काळात, त्याच्यानंतर अजूनही जनगणना झालेली नाही आहे. तर आमची ह्या केंद्र सरकारला एवढीच विनंती आहे की तुम्ही जनावरांची, कुत्र्यांची, मांजरांची तुम्ही गिनती करता, इवन तुम्ही हिजड्यांची सुद्धा गिनती करता, तर OBC बांधवांची तुम्ही गिनती का करत नाही? तर OBCची जर गिनती केली तर त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार मिळतील आणि जे इतर प्रवर्गामध्ये त्यांच्याबद्दल जो मनामध्ये द्वेष आहे तो नाहीसा होऊन त्यांना संवैधानिक अधिकार मिळतील. या उद्देशाने त्यांची जनगणना व्हावी हाच आमचा उद्देश आहे. धन्यवाद.
नमो बुद्धाय, जय भीम. मी Vishal Pargane, Buddhist International Network Thane जिल्हा अध्यक्ष आहे. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे राष्ट्रीय संरक्षक माननीय वामन मेश्राम साहेब यांनी 9 तारखेला, 9 एप्रिलला जो भारत 9 एप्रिलला जो जेलभरो आंदोलन करण्याचा जो राष्ट्रव्यापी जो जेलभरो आंदोलन करायचं आहे, त्या आंदोलनासाठी उद्या 9 तारखेला, येणाऱ्या 9 तारखेला मी ठाण्याचा जिल्हा अध्यक्ष म्हणून महाबोधी महाविहार वाचवण्यासाठी, ब्राह्मणांच्या ताब्यातून वाचवण्यासाठी, 1949चा ॲक्ट रद्द करण्यासाठी आम्ही जेलमध्ये जाणार आहोत आणि जास्तीत जास्त संख्येने आम्ही 9 तारखेला ठाणे जिल्हाधिकार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत आणि जेलमध्ये जाणार आहोत. धन्यवाद. जय भीम.
नमस्कार, मी आशा साळवे, भारत मुक्ती मोर्चा महिला संघाचे जिल्हाध्यक्ष आहे. जे आमचे येणारं आमच्या सगळ्या विंगच्या माध्यमातून जे आम्ही जेलभरो आंदोलन 9 तारखेचं आम्ही छेडलेलं आहे ठाण्यामध्ये, तर त्यासाठी महिलांच्या म्हणजे महिला आव्हान आम्ही करत आहोत आणि बऱ्याच महिलांची उपस्थिती त्या जेलमध्ये, त्यांचीसुद्धा जेलमध्ये जाण्याची तयारी खूप मोठ्या प्रमाणात मला महिलांनी खूप दाखवली आणि मोठ्या प्रमाणात महिलासुद्धा जेलभरो आंदोलनामध्ये सहभाग घेणार आहेत. आणि ह्या मुद्द्यांवर महिलांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने तयारी केली आहे.
भारत मुक्ती मोर्चाचा भारत मुक्ती मोर्चाचा बहुजन क्रांती मोर्चाचा माननीय मेश्राम साहेब आगे बढ़ो, मेश्राम साहब आगे बढ़ो, बहुजन क्रांती मोर्चाचा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचा बहुजन मुक्ती पार्टीचा भारतीय विद्यार्थी मोर्चाचा जय भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवरायांचा छत्रपती शिवरायांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो.